चौदा सेकंद चौदा.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध फायनल सम्राट अक्षय शेठ दिघे बोरतडे आणि जाधव जुगलबंदी पण अनाऊन्सर साठी दोनशे रुपयाचे बक्षीस आहे. मनापासून स्वागत आणि हार्दिक असं अभिनंदन.
एका गाड्यामध्ये टाक्याला ज्या गाड्या आहेत त्या गाड्या काढून घ्या, नाही तर हवा सोडली जाईल. या चाकाच्या गाड्या काढून घ्या मंडळी.
थोडं पुढे घ्या.
स्वयंसेवकावरती गाड्यांची हवा सोडून दिली बघा.
गाडा थोडी थोडी काही करा.
ओ गाड्यांना बैल जाऊ द्या, चला गाडा मालक सहकार्य करा गाड्यावर. अहो तुम्ही झोपा घ्या ना मंडळी, घ्या अक्षय झोपा झोपा.
एक झोपातावर एक बैल झोपा. सोने भाऊ घ्या एक पुढे घ्या वर.
पाठीमाग गुंजाळ मंडळी, काटा पुढे घ्या,
थोडी काही करा.
थोडा पुढे घ्या.
या ठिकाणी एस आर किरण मंडळ अनाउन्सरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे बेलेगावचे रत्नाचे सरपंच प्रसिद्ध फायनान्स सम्राट लक्ष्मी गार्डन अध्यक्ष सर्व सभा आणि जुन्नर बजार संगमनेर बैलगाडा कंपनीचे संचालक शंकुशेठ डावकर बाबा अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
टोकन पाठीमागचा टोकन गाडा मालक, टोकन पाठवा. गाडा कोणाचं आहे?
गाडा बंद, टोकन द्या.
अहो टोकन कुठे? गाडा मालक घ्या.
हा आलं.
चव्हाण बाबा कुठे गेले?
पहिले काम करा.
मांडे मंडळी
गाडा खुलाव घ्या. मांडे मंडळी कांदा पुढे घ्या.
धन्यवाद. चौदा सेकंद चौदा. या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध फायनान्स सम्राट आणि एएस ग्रुप बैलगाडा संघटनेचे सर्वे सर्व एएस वीर सप्लायरचे सर्वे सर्व प्रसिद्ध जुने जाणते व्हिडिओ शूटर प्रसिद्ध फायनान्स सम्राट आदित्यभाऊ सोमांशी आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. स्वागत. पाठीमागच्या गाड्याचं टोकन टोकन हे चला गाडा मालक चला सांगायला लावू नका.
त्याचबरोबर या ठिकाणी रापा सप्तेश विद्यालयाचे आदर्श शिक्षक आणि आमच्या गावचे सुपुत्र सत्यवान थोरात सर आपण देखील या ठिकाणी उपस्थित मनापासून स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बाळासाहेब टेंगरे, ऋषी भाऊ देवडे, स्वप्नील टेंगरे, उमेश भापेकर आपणही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित मनापासून स्वागत.
श्री गणेश बैलगाडा संघटना पाठीमागचा गाडा कांड्याजवळ घ्या. सगळी वाजगे कांड्याजवळ घ्या.
त्याचबरोबर या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक loading and loading contractor Namdev Sheth Matke आपण देखील या ठिकाणी उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन पाटील.
घ्या बैल पुढे घ्या. गाडा मला बरोबर काय करा.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य पंढरीनाथ भाऊ पाचपुते आपण देखील या ठिकाणी उपस्थित मनापासून स्वागत.
गाडा पुढे घ्या.
पाठीमागे गाडीचं कांदा पडेल का? गाडा मालक या कांदा पुढं.
दाबा पाठीमागे दाबा.
जामदार जामदार जामदार
जाम करा. सर्व गाडी मालकांना एक महत्त्वाची सूचना आहे बरं का, आपला जर गाडा कोणाच्या पुढे सुटला
गाड्या लागली जात नाही, नोंद घ्या.
गाडी करा, गाडी करा, थोडी गाडी करा. नारेगावचे प्रसिद्ध गाडा मालक समीर शेठ वाघ आपण उपस्थित, मनापासून स्वागत.
गाडा मालक पाठीमागची गाडा मालक गाड्या जास्त पुढे करू नका.
बैल घ्या पुढं.
या ठिकाणी नारायणगावचे उद्योगपती समीर सर वाटके, विपुल सर वाटके, सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वांचं स्वागत. थोडी गाडी करा, पाठीमागच्या गाड्याचं टोकन आणि कांदा पुढे घ्या.
जनबालन संस्थेच्या संस्थापक मंगल शेटपुळे आपण या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
पाठीमागच्या गाड्या कांदे जवळ घ्या. गाडा मालक काही करा थोडी. पाचवते मंडळी कांदे घ्या, कांदे
चला काट्यान चाललेली मंडळी सोडून चला. हा बिलिंग घ्या, काट पुढे घ्या.
धन्यवाद. अठरा सेकंद अठरा.
या ठिकाणी पाचपुते मंडळी कोण अनाउन्सरसाठी एकशे एक रुपयाचे बक्षीस स्वागत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसऱ्या पहिल्या फळीबोर्डसाठी ज्यांनी पाच हजार रुपये या ठिकाणी सौजन्य दिलेलं आहे, कैलासवासी सखाराम शेठ स्वरूप पाचपुते यांच्या स्मरणार्थ संदीप शेठ पाचपुते आणि अमोल शेठ पाचपुते हे दोन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
पाठीमागे कैलासवासी दत्तूशेठ आरोग्य बैलगाडा संघटना सज्ज राहायचे कांडपुरे या डंबरवाडीकर.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आकर्षक बारीसाठी ज्यांनी चांदीची ढाल या ठिकाणी उपलब्ध करून दिले असे कैलासवासी उमाजी सखाराम मुटके यांच्या स्मरणार्थ आकाश करेन सर्वेचे सर्वे सर्व बाजीराव शेठ मुटके आपण देखील या ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
गाडा पुढे घ्या. दुपार उचला, दुपार
सातवा टाका.
दुपार उचला ना.
पाठीमागच्या गाडीचं गाडा कोणाला घ्या,
आरामा गदाबा.
गाडा कोणाला घ्या, गाडा मालक. त्याचबरोबर या ठिकाणी घाटाच्या राजासाठी ज्यांनी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाचे या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले असे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे तज्ञ संचालक शरद शेठ धर्माचे खोसुंदर, त्याचबरोबर बिरोबा महाराज दूध संस्थेचे डायरेक्टर प्रकाश शेठ थोरात आपण दोन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बैल पुढे घ्या, गाडा मालक पुढे गाडी करा.
त्याचबरोबर ठिकाणी बिरोबा महाराज ग्राम विकास ट्रस्टचे डायरेक्टर किसन दादा थोरात आपण या ठिकाणी उपस्थित, दादा आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाजीपाल्याचे दलाल आणि आमचे सहकारी मित्र पंकज शेठ पोखरकर सर्वजण मंडळ या ठिकाणी उपस्थित आहात, स्वागत.
दाबा मागे बसा, बैल मागे दाबा.
वैची लावा त्याला, वैची लावा त्याला, वैची.
थोडी घाई करा.
तेरा सेकंद तेरा. या ठिकाणी कैलासवासी डॉक्टर आरोग्य बैलगाडा संघटनेकडून अनाऊन्सरसाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आहे.
पाठीमागं कोणाचं शिवदादा
पाठीमागचा गाडा टोकन द्या लगेच.
टोकन टोकन पाठवा.
गाडा मालक काही करा.
या ठिकाणी डुंबरवाडीचे प्रसिद्ध फायनल सम्राट प्रसिद्ध फायनल सम्राट परशुरामचे आरोग्य सर्वजण मंडळ या ठिकाणी गाडीवाल्यासह उपस्थित झाला. सर्वांचं स्वागत. पाठीमागच्या गाड्याचं टोकन आणि कांदे पुढे घ्या.
हो मंडळी, कांदा घ्या ना पुढं, घाई करा.
शिवाजी मामा टोकन द्या.
टोकन द्या. एका ज्या ज्या गाडी मालकांनी आपली बैल या ठिकाणी उतरवल्यात, परंतु टाक्याच्या गाड्या काढल्या नाहीत, ताबडतोब त्या ठिकाणाहून टाक्याच्या गाड्या काढून घ्या, जेणेकरून बाकीच्या गाड्यावाल्यांना पण त्या ठिकाणी गाड्या लावायच्या. थोडं समजून घ्या, गाड्या काढून घ्या ताबडतोब मोकळ्या गाड्या.
पाठीमाग काकडे म्हणजे सध्या का काकडे तुम्ही का कांड कांड सोडायचे का?
राहुरी ना, राहुरी राहुरी.
गावाने काय करा बरं का. पाठीमागच्या गाड्या कंट्रोल घ्या.
पिंगट मंडळी कंडपुढे येऊ द्या. अहो घ्या ना मंडळी बैल पुढे.
मिलिंद.
एवढ्या त्यामुळे चालू कसं व्हायचं?